नमस्कार, मी पूजा मोरे. आपण पाहत आहात Maval Parisar News. Republican Party of India Athawale गट महिला आघाडीच्या वतीने कोल्हापूर शाहू स्मारक भवन येथे भव्य परिवर्तन महिला महामेळावा आयोजित करण्यात आला. जागतिक महिला दिन आणि बहिष्कृत वर्गाची माणगाव परिषद दिनाचे औचित्य साधून या भव्य महिला परिवर्तन महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याचे उद्घाटन रिपब्लिकन पक्षाच्या महाराष्ट्र राज्य महिला आघाडीच्या वरिष्ठ उपाध्यक्षा संगीताताई आठवले यांच्या हस्ते करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याचप्रमाणे इतर महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तसेच राज्य व जिल्हा महिला आघाडीच्या वतीने कोल्हापूर जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे यांचा निळा फेटा, शाल, पुष्पगुच्छ व शाहू राजांचे पुस्तक देऊन संगीताताई आठवले यांच्या हस्ते भव्य सत्कार करण्यात आला. यासहित हजारो महिला व महामेळाव्यात सहभागी झाल्या होत्या. त्याचप्रमाणे लोकसभा निवडणुकीत सहभागी करून घ्यायचं नसेल तर भाजपने रिपब्लिकन पक्षाला गृहीत धरू नये, असा इशारा महाराष्ट्र राज्याचे महिला वरिष्ठ अधिकारी संगीताताई आठवलेंनी भारतीय जनता पार्टीला दिला.